त्यांच्या फॅशन एन ए फॅशन या कपड्यांच्या दुकानाला भेट देण्यासाठी इथे तुम्हाला चांगली चांगली व्हरायटी भेटेल. टी शर्ट, जीन्स, सदरे, तसेच नवीन प्रकारे येणारे जॅकेट्स आणि जी फॅशन आज पालघरच्या यूट्यूबमध्ये चालते ती तो स्वतः तिथे यूज करतो आणि तुम्हाला ही फॅशन म्हणजे सर्वसामान्य व्यक्तींना म्हणजे मुलांना, नवीन मुलांना जी आजची फॅशन चाललेली आहे ती तुम्हाला ती त्यांनी आवड त्यांनी आणलेली आहे. त्यांच्या या एन ए फॅशन दुकानाला माझ्याकडून तसेच सर्व कलाकारांच्या वतीनं आमचे शांतारामजी वाघ आहेत, जयेंद्रजी धांडगा आहेत, रोशन आहे, आमचे मामा आहेत वैद्य मामा आणि येशू भाऊ या जरा नेहमीच कलाकारांना साथ देणारे आपले येशूभाऊ गुहे आलेत आहेत आणि त्यांच्यातर्फेही यांच्या दुकानाला खूप खूप शुभेच्छा देतोय.
इकडे या.
आणि असंच कामधंदा कलाकार कलेच्या बरोबर कामधंदा करत राहा आणि आपल्या आईबाबांचं नाव आणि आपल्या फॅमिलीचं म्हणजे पोटा पाण्याचं साधन आहे ते सर्वांसमोर मांडत जावा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतोय. Best of luck.
Thank you thank you. आज आज आपल्या या दुकानाला अ, जगदीश सरांनी भेट दिली, त्याच्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि अ, नेहमी सपोर्ट करत आहेत आणि तुम्ही सुद्धा खूप सपोर्ट करता. असाच सपोर्ट पुढे पण ठेवा, तुमचं प्रेम कायम असू द्या. Thank you.
बोलता बोलता मला ते कैसे
काय एस व्ही नाव ठेवलंय का?
ए करण
हा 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 आतमध्ये जावा.
इकडे
हा आतमध्ये जावा, सगळ्यांचं घ्या. या इकडे.
इकडे इकडे जवळ इकडे ना, इकडे ना, ते मागाय तिकडे, इकडे इकडे
चला कशी.
इकडे. असं असं.
घ्या
ठीक आहे काका.
जसं भाऊ घ्या. पहिलं नारळ फोडता ना, नारळ घ्या, नारळ.
उभी घ्या. हा घ्या घ्या
ए, युसुफ भाऊ घ्या,
घ्या दादा.
घे विश्वादा घे, राजेंद्र रोशन दादा, रोशन दादा घे.
ये नितेश
घे सांताराम घे.
नाही रोशन दादा.
गणपती बाप्पा महालक्ष्मी माते की
मोरया. जय. नितेश आहे नितेश.
घे नितेश.
घ्या, घ्या. थोडा तुम्ही पण आज.
ठेवा मग वरती तिकडे. हा ठेवा.
शेवटी दादाचं चांगल्या स्टुडिओ झाला पाहिजे आणि सगळ्यांचे आशीर्वाद दादा पुढे जा पाहिजे. जय साईबाबा की जय.
ये
ए नितेश
घ्या
नितेश घे
ये ये घ्या.
ना तुम्ही, तुम्ही घ्या ना दादा.
रोशन दा,
ये ना ये ना.
घे घे घे.
रोशन दा हे.
देवा. महालक्ष्मी माते की, गणपती बाप्पा.
जय मोरया.
ये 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 ना.
नितेश घे.
जा जा तुम्ही. जा ना, घ्या ना. नाही घ्या ना. जा ना.
ये बाबू ये, ये राजेश ये.
मी एकदा पण नाही फोडेल येणार.
आयसे.
ये दादा.
सगळ्यांनी हात लावा, कारण तुम्ही सर्वजण आहात म्हणून आपला स्टुडिओ चालेल.
अंगारा.
म्हणून सतीश विशेला आपल्या सर्व कलाकारांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आणि सतीश असा व्यक्ती आहे तो सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे. त्याच्या त्याला मी नेहमी शिर्डीच्या प्रोग्रामला नेत असतो. म्हणून आज ठाणे जिल्ह्यातून इतका लांब प्रवास करून आज तुमच्या लाडक्या पालघर जिल्ह्यात तुम्हा सर्वांना चा वेळ वाचावा म्हणून त्यांनी आज स्टुडिओ ओपन केलेला आहे. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
या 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 सगळे या सगळे या पोराव या या हात लावा, या
या या या इकडे.
ये रे.
हात लावा सगळे, आपण सगळे जाऊ. ये बाबू, ये नितेश ये ये.
या या.
एक फोटो पण काढा सतीश.
दादा तू समोर.
हा घ्या एक फोटो काढ पहिला.
हा तमा पहिले फोटो काढ.
हा मग आला.
गणपती बाप्पा, महालक्ष्मी माते की.
हे घे, हे घे, आतमध्ये घे.